सर, मी एकच बोलणार की आम्ही जिथे राहायला गेलो UPमध्ये, आमचे बिल्डर आहे बन्सल म्हणून, तर आम्ही जिथून राहायला गेलो तिथून आम्हाला कपडे धुवायला तर बाथरूमला तर जावं, तर पण आम्हाला पियाचं पण पाणी नाही सर. आम्हाला पाण्याची खूप त्रास होते. आम्ही कोणाला सांगायचं? तो बिल्डर अजिबात ऐकत नाही आणि आम्ही जाऊन सांगतो तरी कोण ऐकत नाही. आम्हाला 3 टँकर, कधी 5 टँकर. सर, तुम्ही सांगा, एवढं टँकरने काय आमच्या होणार आहे काय? एवढं आमचे 600 जण आहे बिल्डिंगमध्ये. आमची खाली एवढी तक्रार आहे की तुम्ही आम्हाला पाणी द्या आणि टँकरचं पाणी तरी आम्ही किती दिवस पिऊ? आम्हाला BMCचं पाणी द्या, तुम्ही साफ पाणी द्या सर. आम्हाला पाणीच नाही आहे. Thank you sir.
एक मिनिट, एक मिनिट, आवाज. आम्ही गेल्या आपला कोणता महिना था अभी अपना गया ऑगस्ट, 21 ऑगस्टला आम्ही उपोषणाला बसलो होतो.
दिमाग मत खराब कर.
तेव्हा आमचे जे SRAच्या आमची जे बिल्डिंग आहे Samarthanagar ची, त्याच्यामध्ये जेव्हापासून याने अलॉटमेंट दिलेलं आहे दिनेश बन्सलने, तेव्हापासून STP plant बंद आहे. तिकडे लोकांच्या घरामध्ये फ्लशमध्ये पाणी येत नाही आहे. दुसरी गोष्ट, बोरवेल त्यांच्या बंद आहे. जे लोकांना जे घरामध्ये भांडी धुवायला, कपडे धुवायला जे पाणी लोकांना आला पाहिजे ते पाणी येत नाही आहे. आणि ते तर जाऊ द्या, जे BMCच्या प्यायच्या पाणी असतात ते सुद्धा BMCने आपल्या बन्सलने कनेक्शन घेतलेलं नाही आहे.
करता हूँ ना, रुकना, तेरा तेरा भी हिसाब करता हूँ.
लोकांना म्हणजे प्यायला पाणी नाही आहे आणि तो बिल्डर लोकांना टँकरच्या पाणी किती दिवसापासून पाजतोय तो. आणि आम्ही त्याला बोलला की बाबा तू STP plant चालू कर, तर तो करायला तयार नाही आहे. आणि त्याची मनमानी एवढी वाढली आहे की लोकांच्या तो किती लोक आहे इकडे, कमीत कमी Samarthanagar मध्ये 600 घर आहे, तो कोणाचं ऐकत नाही. आम्ही त्या दिवशी आम्ही आपला 21 ऑगस्टला जेव्हा उपोषणाला बसलो होतो तेव्हा आम्ही इकडे Samarthanagar पोलीस स्टेशनचे अधिकारी आले. त्या लोकांनी सांगितलं की आम्ही त्यांच्याकडून लिहून घेतो बिल्डरकडून आणि तो ह्याच्या पुढे हे जे प्रॉब्लेम चालू आहे ते पुढे प्रॉब्लेम होणार नाही. तरी पण त्यांनी लिहून दिला, पोलिसांच्या समोर त्यांनी लिहून दिला, तरी पण तो पुढे ऐकायला तयार नाही आहे. आणि लोकांना कधी 5 टँकर, कधी 6 टँकर, कधी 4 टँकर असा पाणी पाठवतो आहे. आणि लोकांना एवढा त्रास आहे की आम्ही म्हणजे बोलू शकत नाही, एवढा त्रास आहे लोकांना, लोकांना पाणी प्यायला भेटत नाही आहे. आणि तुम्ही इकडेचे बघा, आमचे सोसायटीचे सर्व महिला इकडे जमा आहेत, त्यांना तुम्ही विचारून बघा की काय त्रास आहे इकडे सोसायटीमध्ये आम्हाला. आज उपोषणाला बसलो होतो, पोलीस आले आणि पोलिसांनी सांगितलं की तुम्ही जमावबंदी करू शकत नाही आहे. आम्ही बोललो सर आम्हाला पाणी भेटत नाही आहे, जमावबंदीचे प्रश्न कुठे आहे? आम्ही आमच्या सोसायटीच्या बाहेर बसलो आहे, आम्ही रोडवरती नाही बसलो आहे. आणि आम्हाला जे त्रास आहे सर, तुम्ही जर तुमच्या घरात असा त्रास झाला तर तुम्हाला विचार करावा लागणार की हे काय प्रॉब्लेम आहे. इकडे महिलांना, इकडे आमच्याकडे सोसायटीमध्ये महिला रडताय, लोकांना पाणी भेटत नाही आहे प्यायला. आणि आम्ही काय बोलू आम्ही याच्या पुढे? तुम्ही हे बघा, आमचे सोसायटीचे लोक आहे, त्यांना विचारा एकदा की किती त्रास आहे, किती लोकांना काय त्रास आहे.